Call is important. तो बघा
हे संख्या डोंगरांचा तिकडे.
देव्या किती काढलंस किशनशी?
आठ आठ होत.
तो बघ, अरे हाताने दे काय हो.
तुला एक घे, मला एक घे. संख्या बघा काटा काढताना.
अरे चष्मा तर काढती पहिली का आला आहे.
व्हिडिओ काढली
आईला काट काढायला चाललाय.
तुझ्या जोडीला मला तरी बरं बसीन नाही बसीन ती पुढची गोष्ट, आता तरी बसू दे काय.
मग काय
हे बघ, दोन दोन खाताय, दोन दोन खाताय.
कोण टाकून लोकन तुझे
काय बोलला याला?
तो आपला आहे ना.
आपला आहे ह्यो. प्रवीण मामाचा पोऱ्या. पाहुणा जेवलाच काय?
टाकले ते काठे उचल.
ए बाय तुझा नवरा बारको.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण आलोय लग्न वाजवायला, ते म्हणजे झिराड भोकरीचा पाडा. सो आता वाजले ते म्हणजे एक वाजून गेलेला आहे आणि आम्ही पोचलोय आताच जस्ट. आणि आता इन्स्ट्रुमेंट काढून घेतोय सर्व. हा आपला टेम्पो प्रभास शेठचा, आणि इकडे आता सर्व काढून घेतोय.
नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे संकेत आहेच.
कामधंदा सोडलाय ना.
कोणी कामधंदा सोडून कसं चालेल, लग्न व्हायचं आहे ना अजून.
नाही, शुभनी सांगत मला.
हो काय?
इथे थोडं कीबोर्ड
आणि चला
सतीश.
काढून घ्या सर्व.
अडीचला जाऊ.
संकेत कुठं गेला लगेच भांडी काढून, तो बघा. कॉल is important, तो बघा.
हे संख्या डोंगरांचा तिकडे.
<laughs> काय माणूस असेल सांग, फोनवर बोलाल तेवढ्यावर
काय माईकवर बोलतात तेवढ्यावर गेला, इथं बोलता आला असता.
<laughs> नाही ते काय. आणि हे बघा आता सर्व सामान काढतोय, गोड्याचा गाणी शोधतोय गोड.
हा मग घोड्याचा गाणी शोधतोय. चांगला सांगितलं घो तबडक तबडक ते ना ऐक.
आणि आता रील बनवणार आम्ही.
बोला जेवाल ना?
देवा भाई आलो आलो.
आलो आलो.
लावत आहे बोलतो वर वर.
आणि आम्हाला गंडवला पहिला आमच्या चिन्मयनी सांगितलं कुरुलला जायचं आणि आता सांगितलं इथले इथंच लग्न आहे, म्हणजे त्याला माहिती नव्हता.
कसलं स्वप्न रंगवलेलं.
तिकडे खादीचं स्वप्न रंगवलं अशी
<laughs>
खादीचं स्वप्न खादीचं
खादीच
चला आता आता काय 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 बोललास?
तुम्ही मालकच घालता जसं खादीला राग खादीचं होतं स्वप्न रंगवलं, हे मालकच घालता खादीला.
खादीला त्या गुरुलच्या हॉलला खादीला नाही राग
हल्ला नाही काय. आम्ही मॅच बघायला तर हे मी ह्या बोलतो संकेत बोलतो प्रभात, संकेत काय मला माहिती आहे, बोलतो प्रभात आपल्याला बोलतो टेम्पो घेऊन जाईल.
चला आता आम्ही चाललोय जेवायला.
मी बोललो पाप्या ना टेम्पो जाणार.
नाही नाही प्रभात अजिबात नाही.
पाप्या बोलला तर तो स्वतःच बोलतोय हा तो बोलतो घेऊन जाईल बोलतोय टेम्पो.
नाही मी नाही नाहीच सांगते, मी नाही जाणार टेम्पो घेऊन.
आणि हा बघा,
काय विषय रंगला.
चला आता जेवायला चाललो. जेवून आल्यानंतर आता आपण भाज्या करू. म्हणजे भाज्या हा बघा इथेच आहे गाडी अजून ही बघा.
काय बोलते काय बोलतो
आणि आता चाललो आम्ही मांडवात. चलो.
सांगते बुड मालक बुड
कोण आहे कोण आहे मालक?
बुड आणि तुम्हाला घेऊन
<laughs> चला.
माझ्या गाडीला काय जातो
सांगते
आणि आम्हाला अजून काय नाही भेटलाय.
द्या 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 कर
काय काय काय
ए नाही रात्री गेलो
द्या द्या
काल तीन वेळा जेवलास ना साल्या?
तिला आलेला
एकदा जात्या बरोबर, एकदा आपल्या बरोबर
नाही जातासोबत जेवलो नाही,
आणि पहिला स्टार्टिंगला.
नाही आणि लास्टला
जातासोबत जेवलो ना, जातासोबत बरोबर
जात्याच बोलला मला फोन कर त्याला.
ते बाबा इकडे रूमात
आता थोड्याच वेळात जेवू आम्ही, जेवायला देतील तेव्हा.
मला नको जेवायला.
काय तू फक्त लाडूसाठी आलास खरं सांग? ओ याला लाडू द्या आणि पाठवा ग.
एक वाजलं, दो एक चाळीस
आणि चला आता आम्ही चाललोय भाज्या करायला. जेवण वगैरे झालेलं आमचा आणि आता थेट भाज्या करायला.
तरी बोल गाडी चालत नाही.
एक वाजता तो टॅप बॉल होता ना.
मोनाचा तेल काढला.
किती हसरा चेहरा तो त्याचा, किती हसरा चेहरा.
हो हो चल, आज दोन दोन भांडी वाजवणार.
तो बघ तयारी चाललाय तो ना. आज हसरा चेहरा.
चला आता जाऊया मांडवात. हे चला नवरा निघला, घ्या अ घ्या चला, आपल्यावरच थांबलं. चला.
फक्त मांडवाच्या बाहेर आलो आणि पॅकअप. आणि आता
अरे कवरीत कशाला भरलंस?
आणि आता लगेच सामान भरतो
सामान पण तसंच तसं राहू दे सगळं.
कवर मध्ये कशाला भरलं रे?
आणि लगेच चाललो. कुठं आहे लग्न? झिराटपाड्याला.
नाही.
झिराटपाड्याला जायचंय. चला चला.
ग्राउंड कुठं आहे तिथं पण लग्न कुठं आहे?
आणि आता आम्ही पोहोचलोय झिराटपाडा. एवढे खाली लावू ना तिथे, असं एवढे खाली.
संकेत संकेतला हा संकेतला माहिती आहे.
चला घेऊया, वाजवायला सुरुवात. चला ए आपल्यावर थांबले. वाजव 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 वाजव.
नीट पुसून घे, नाहीतर राग येईल प्रतीक.
तो जाऊ दे, हा नको. त्याला राग यायचा
हा
याचे वाजव कानपटी वाजव.
ते काय ते यावं ते
त्याचे वाजव, त्याचे वाजव.
इथे नाही ना, इथे मारणार नाही.
नाही नाही ते काय आपले घ्या, चला नवरी वाजवायची आहे.
ते आपले आहे ना.
हे ऐकलं
बादशाह आहेस बघ, नारळ विरल घेऊनच बसलास काय रे?
कोण
तो तो बघ नारळ
नारळ घरी द्यावा लागतो.
घरी नेशील?
ए, ए घ्या.
जाणार बघू द्या पेढा, बघू द्या.
पेडा एक दे, एक दे.
ए हा हा
तो बघ, हिर्या हिर्या तिथं चार खाऊन आला, किसन किती आणलं दाखव.
दे
ते चारच होते रे.
नक्की काय तुला फोन आला असेल ना? सव्वा चार वाजता लग्न लागला बघा, चार बारा.
दे एक दे एक दे
देव्या किती काढलंस किशनशी?
आठ आठ होत.
देवा एक दे एक दे.
तो बघ, अरे हाताने दे काय हो
तुला एक घे, मला एक दे.
त्या आईला काय माणसं आहेत.
पेढा मस्त.
हात धुवायला पाणी पाहिजे ना, बाटली घेत ना.
पुढं नळ पण होता ना तिथं पुढे चालू. आम्ही पण आहेच नवीनच आहे, आम्ही पण नवीनच आहे.
बाबूने पाणी आणलं. बाबू इकडे, बाबू बाबू बाबूने आपलं पाणी आणलं.
पुढे नळ बघितलेला.
इकडे बाबू मला दे, बाबू मला दे,
Thank you. तुला पाणी सांगितलं कोणी?
त्याला बाटली द्या.
इकडे दे, त्याला नको, इकडे दे, मला दे.
तुला पाणी सांगितलं कोणी? कोणी त्याने एक पण द्यायची ना.
त्या फेक, हा, एक दे मला.
जरी दिलीस तर बघ, आता देवाची बाटली दोन्ही पण जवळ ठेव तुझेच. दिलीस तर बघ, तुला देणार नाही.
मला एक दे.
ऐ, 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 ऐ.
त्याला माहिती आहे मी वाजवायला देणार आहे त्याला.
दिलीस तर बघ, देवाची नाही.
त्याला वाजवायला देणार आहे. इकडे दे.
इकडे माझ्याकडे दोन्ही पण दे, दोन्ही मलाच दे.
आज्ञाधारक आहे पोऱ्या. आता वाजवायला लागेल लग्न लागल्यावर.
किती आहे?
आईस्क्रीम साठी पोरांची झुंबड.
भरपूर आहेत ना, भरपूर आहेत, एक एकच घ्या.
खूप आहेत. आता एकदाशी देऊन
एक नी दोन कशाला उचलतेस? एक एक आणि
नाही दोन घे घे संख्याला घेतो दोन. हे चार घे अजून. पहिला त्याच खा, हगायला असेल परत. हा ठेव ठेव इथं.
ठेव ठेव इथं ठेव.
थोडं थोडं.
थोड्या नाही, सगळा अख्खा बॉक्स ठेव. देवा भाऊ ऑन फायर.
चॉकलेट
ए जनरेटर बंद कर रे.
ए बोनी बोनी ही व्हिडिओ घे.
काय.
आईस्क्रीम, चला आईस्क्रीम खाऊन घेत आता.
माझा फोटो आला पाहिजे समोर.
हा
ए खाली नको टाकू इथे.
थंबनेलला ना?
हा.
हा, येणार येणार.
संख्याकडे दे, संख्याकडे.
नको संकेत नको.
हे घाण.
चला आता सर्व पॅकअप.
आता आम्ही घरी चाललो.
मालक का उठतच नाही, दोन दोनच
हे बघ, हे तीन आतंकवादी हो, यांचे मुलं
ए बाब्या,
दिसतात, दोनच.
लफडा झाला.
हे तीन हे तीन हे तीन हे तीन आतंकवादी आहेत, यांच्या मुळे लफडा झालाय.
हे हे अबे कोण मी नाही ना, नाही बघितलं.
ए मालक काढा त्याला आपला पिकअप.
हे या मालकाहो, या दोघ जण, दोन मालिक बघ.
बीचला घे चल तिकडं पिकअप आपली
बीचला बीचला नेली ना तर मी सगळ्यांना खावायला देईन.
संख्या संख्या
देशील
हा
संख्या या घरी टाकून ठेव.
गल्ली नाही.
बघू दे, काढू दे गाडी, चल.
ए बाब्या,
गाडी काढली तर मी सगळ्यांना खावायला देईन. चल बघू दे.
अरे पन्नास पन्नास देता किती जण आहेत? तीन चार पाच सहा सात पन्नास पस्तीस साडेतीनशे रुपयाचा डिझेल टाक.
काढूच शकत नाही, काढूच शकत नाही.
माझ्याकडून लागल तेवढा मीठ, माझ्याकडून लागल तेवढा मीठ.
आ? <laughs>
अरे साडेतीनशेचा डिझेल टाक ना बाब्या.
माझ्याकडनं पाणी लागल तेवढा.
नाही टाकस नाही.
आता वाजलेत पाच आणि आता आपण डायरेक्ट भेटू वरातीला. चला. आणि आता आम्ही रील बनवतो, एक शॉर्ट व्हिडिओ. बोर पिकलाय. आणि इकडे बघा आमचे रील स्टार सर्व, एक दोन तीन चार पाच, आणि मी कॅमेरामन आहे. ये चल खाली आता दुसरा दुसरा
आणि मी उगवतो नेतृत्व
आणि हा उगवता, हा
शूट.
आणि उगवता.
उगवता
उगवता रील स्टार.
रील स्टार
या खाली, या खाली.
असं नाही पोरी तुला बघून म्या टिपला इथूनच नाही.
नाही नाही, खाली येऊन, खाली ये, खाली ये, खाली ये.
खाली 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 उतार आता इथं पाप्यांकडे बघून बोलायचा.
ये.
थांब, त्याला घे, त्याला घे.
वरती नको.
आणि घरी मार का.
चपला
खाली येऊन बोरू पोरी पोरी टिपा. कसरत बघ त्याची.
या या.
थेंबे थेंबे.
हे चप्पल दिसते ते बाहेर
चप्पल कुठं आहे?
आला आला, घ्या चला या.
संख्या बघा काटा काढताना
अरे चष्मा तर काढती पहिली का आला आहे?
व्हिडिओ काढायची,
आईला काट काढायला चाललाय.
दिसतंय नखाला
मागते भजी देखते भजी मागते वडा अशी मग चिगत त्याची चष्मा घातली भाऊ ही आणि
चष्मा घालून काट काढतय.
व्हिडिओ काढायची मेहनत बघितलीस काय आहे?
जैसा गॉगल मागते माझ्याकडे.
तुम्हाला नुसतंच वाटतंय.
ए तिथं नाही, इथं आहे.
येडे फौजाचा साला.
बरोबर.
साल्टी काढशील.
आताच कुठं सांगत्या?
माझ्या तू नांदी लागू नको ना.
अरे हाय काटा.
तिथे हे करायला लागलो सुई घेऊ.
नाही बोलत तो चलतोय सांगतोय.
अरे ए बोनी
आणि पोरांनी खूप मेहनत घेऊन आताच एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेली आहे. माझा दम निघला व्हिडिओ काढून आणि काटा माझे घुसलाय, मला घाम फुटला आणि का-,
त्याला घाम फुटला, कॅमेरामॅनला घाम फुटला.
काटा घुसलाय माझ्या पायात. आता तो कधी काढायचा तो विचार करायला लागेल. हे बघा. आणि चला आता चाललो आम्ही पुन्हा एकदा तिकडे, आता आराम करायला चाललो आम्ही आणि भेटू आता डायरेक्ट रात्री वरातीला.
मी पण सांगतोय घालून. अरे असेल बघ टेबल हात घालून
चला तर चला आता वाजले दहा आणि आता आम्ही चाललोय बाजा करायला. आणि इकडे बाजा करायला हा बघा कोण आलाय, Akash Thale, man from Pantavane, one side king, one side, one side king.
One side one side one side. आपला बघ हा कोण झोपलाय?
कोण कोण
जाड्या झोपला, जाड्या जाड्या.
जाड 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 नीरज. आणि तिकडे कोण लपलाय?
याचा मेव नसतो शंतनूचा
कोणचा? शंत. आणि हा कोण आला तिकडून?
देवा.
टाकली हैवानाची गँग आली.
<laughs>
ते मामाला आता बघितला हॉस्पिटल मध्ये मामा आपला थापीडोलवाला.
कोण मामा?
खाली घेतले त्याला.
या बघा इकडं आता
हे आमचा टोनगाने, हा आमचा तो म्हाशासूर.
नाही नाही तू काढता
आईला काय बोलला बघितलं?
काय
हे घ्या चालाय गाडी आण, गाडी आण, चल
हा कोण आहे? हा कोण? आक्या
हा
परत बोल, परत बोल.
भाषासूर.
आणि आणि तो कोण तो?
तो टोनगा.
पाव्या. ए, या चला
अरे ते आता कशी बनवायची आपली व्हिडिओ?
आता करू चल.
आज दोन बनवले.
ए काय केलं या?
बैला
हा काय करतो काय पण त्याचा घेऊन कराल काय?
पण तुला अरे रास्ताने भेटला असता.
कशाला पाहिजे संकेत?
त्याला पाहिजे बैलाला, बैलासाठी काय पण ना,
हा काय काय पण हो.
जसा देव्यासाठी काय पण.
चला ए बाबा चला वारात जमला.
ए
वाजव घे तू तो.
आता वाजले ते म्हणजे पावणे अकरा आणि पॅकअप झाला आमचा झिराड पाडून पॅकअप.
नाही, पावणे अकरा कुठं वाजलं? दहा आणि एकोणपन्नास झालेत.
आणि चला आता पॅकअप. स्वप्नील आलाय कडक मध्ये.
टाक ड्रम टाक.
आणि याला पण दे, आपण आला, आपण आलाय.
आज मला
येड्या त्यांनी प्रत्येक प्रत्येक व्हिडिओ काढली की असा
वर साईड
आकाश, आकाश, मला पण केस काढायची इच्छा झाली,
आहेच त्याचा.
कारण
म्हणजे बरोबर तुझं होईल.
पण परमनंट
ए पण ए पण तुला पण टॅटू काढायला लागेल भुयाना.
टॅटू आहे का भुवे आहेत?
फ्लॅट आहे.
आहे मग त्याचं मन नाही ना.
नाही सो नाही कॅन्सर.
तर चला इथे आता पॅकअप.
ए निर्या टाक टाक तुझा ड्रम दे, ड्रम दे, एक ड्रम दे,
आणि आता आम्ही थेट जाणार इथून भोकरीचा पाडा झिराड. हा झिराड पाड्यात होतो आणि इथून आता जाणार थेट. सो चला आता तिकडेच भेटू आपण डायरेक्ट.
ए ड्रम दे देवा एक, ए चिन्मय ड्रम दे.
होईल तुझी बायको नवरी
गाणी पण बोला, परत बोल परत बोल.
एकटाच एकटाच पण बसलोय हो गाडी.
<laughs> ही गोष्ट मला पण पटली, मला पण येऊ दे.
वटियारी नारळाची.
मी पण कधी बस तुझे तुझे साईडला हो, तुझ्या जोडीला मला तरी बशीन नाही बशीन ती पुढची गोष्ट, आता तरी बसू दे काय.
हे तुका वरती बापाची आता रातच्या वाटे आणले. मग काय आम्ही हाय बसलोय. आकाश लगे आकाश बोलतोय, याच्या बापासने रातच्या वाटे आणले.
आकाश हा बघा आम्ही रथांत बसलोय, कधी पुढं बघ बसू नाही बसू ती पुढची गोष्ट.
पिंटे आणि कोण आहे? पिंटे आणि कोण आहे?
पिंट्यानी कोण आहे
मे महिन्यात
नाही माहिती. चेतक मस्त बसलो आता. हा बघा एक नंबर.
भारी सिस्टम आहे एकदम.
हा हॉलिजन टोल्यावर येते.
हे हॉलिजन बंद, हा हे हॉलिजन बंद करायला पाहिजे हो.
आकाशचा टाकला बघ कसला चमकतोय तो बघ, तो बघ.
कशाला पाहिजे वरातीला पाहिजे वरात.
चला आता थोड्याच वेळात वरात येईल. आम्ही पोहोचलो इथं, अकरा वाजले. हा बघा कुठे आलोय, भोकरीचा पाडा.
टेम्पो नेवाल तिकडं.
चला
दोन्ही तुझी वस्तू घे, तू मोकळा हो.
काढ इकडे येऊ दे.
ए निर्या घे तुझी वस्तू.
तुझी वस्तू घे
अरे हो, पण रोटो लावायचा का नाही ते सांगा, नाही ते बॅग न्यायवाला.
ए बोनी, तुझी पेटी घे.
शुभनीतचं आगमन झालंय. Nice to meet you sir. बरेच दिवसातून आलात.
अरे माझ्यापेक्षा त्याचं आगमन झालंय, तो बघ तो बघ.
नाही, तो मगाशी तिकडे चालाय तो.
ए ए
या चला, आता वरात निघाले.
मागा.
सहयोगनी पोरांची सोय केली.
आईस्क्रीम ब्रेक झाला, ice cream break, ice cream break.
संपल्या.
आई चला धाव आपण पार्टी वगैरे. हे बघ, दोन दोन खातोय, दोन दोन खातोय.
कोण कसं लोकन तुझे
अ, का- का- काय बोलला याला?
तो आपला आहे ना.
आपला आहे ह्यो. अ, प- अ, प- प- प्रवीण मामाचा पोऱ्या.
<laughs> थांब रे, तो अटकला मध्ये बोलू नको. अटकला तो.
अ, ह्यो आपल्या तो प्रवीण मामाचा पोऱ्या आहे.
हा, त्याने काय घेतलं आज?
अ, दो- दोन दोन कोण घेतलं खावाला.
दोन दोन कोण घेतलं?
आणि बैल घेतला त्याने आज बैल.
हा.
बैल घेतला, त्याची पार्टी दिली त्यांनी.
अ, ग- ग- आहे का नाही पा- पार्टी बिल्टी?
आईस्क्रीम खालीच ना आता.
चालेल दे बिंदास.
ए, आईस्क्रीम खालीच ना आता.
ए, ए, तुमच्या मदरला सांगू का?
माहिती आहे मदतला.
माहिती आहे मग हे घेतलं वाजव.
माहिती आहे.
आणि चला पॅकअप झाला, पॅकअप. वाज
पाचशे
जेवायला जाऊ चला.
वाजले किती दाखव, माझा घड्याळ बंद पडला.
पाचशे मिनिटं
आलास बघ, किती उठला? पाचशे उठला.
वाजले पाचशे पुढे तीन ला दोन मिनिटं आहेत.
दोन अठ्ठावन्न, तीन ला दोन मिनिटं. काय बोलतेस?
जाम कंटाळलोय.
हा
हो लवकर पोहोचलो ना.
पाहुण
तीन वाजले आणि
आई सगळं कोसलं.
जेवलात
<laughs> भाऊ न जेवला काय?
पाहुणं जेवलात काय?
टाकले ते काठे उचल.
ए बाय तुझा नवरा बारको.
<laughs> आणि आता तीन वाजलेत, आमचा एक्स्ट्राचा दोन तासाचा टाइम होता. आणि आता चाललोय हे बघा गाडी घेऊन, चला जाऊया. आणि तिकडे अजून मांडव वाढवणीचा चालू आहे विषय.
सय्यद ड्रम घे, ड्रम घे सय्यद.
चला निघाले गाडी,
बघ कोणी
चला आता सर्व पॅकअप करतोय. वाजले ते म्हणजे तीन, घरी जायला साडेचार वाजतील, चार साडेचार. चला आणि चला पूर्ण पॅकअप झालेला आहे सगळा.
चार्जर पडलं.
दहा मिनिटं झाली मी फक्त चैन लावतो.
आकाशची टकली चमकते रे मस्त. आज तेल लावलास काय? कोण
याने आपले ते देव्याने दिवाण्याने
आता जेवतो तुम्ही?
तेल लावला तुझ्या? तू लावस नाही घरी, म्हणूनच चमकते आज.
लाव नाही लावत.
आणि इकडे आता नीरजला फर्स्ट शिपला जायचंय. घाई बघू शकता तुम्ही नीरजची. नीरजची शिसाटी मोडले शाप, स्टार्ट पेंट वाजवला.
अरे काही सांगशी.
अरे त्या देवाला तू जाऊन येईस पर्यंत लावतच होता. जेमतेम एक काठी मारली असेल नि हा आला.
नाही, आठ मारले आम्हाला माहिती आहे. आठ वेळा, आठ आठ.
किती मारल्या? आठ.
ए गाज टाकली मा काय
काय द्यावे तुम्ही मार्केट खास माझा पुरा, मार्केट खास माझा पुरा.
बाबा संकेत काय झाला असं का आमलास?
तुझा मार्केट मी पुरा खाल्ला.
तुला काय भेटला?
सुटचा
भेटला भेटला
तुला आज काय भेटला? किती भेटलं?
पाचशे
पाचशे.
दहा ए वरच वरच बोल, वरच मिनी दहा दिलं तुला, नाही तर ते पण नसतं दिलं.
अ, इकडे बघ आणि ढापलंस किती?
काय नाही
आयला काय होतं ढापलं
नाही
खरा सांग, खरा सांग.
चेक करू.
त्याच्या हाताने दिलं सगळे पैसे.
ए प्रतीश, नीरज याला नीरजला आणि सपनाला पाठव.
आत्ताच जेवून आलोय, साडेतीन वाजलेत सकाळचे. आणि आता टेम्पो जो आलोय, टेम्पो चालू होते काय बघायला गेलाय प्रभास शेठ आपला. आणि आता इथून आम्ही थेट घरी जाणार होतंय ना. आणि चला तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.